साडेतीन लाख कोटी खर्च करतो आपण या कर्मचारी अधिकाऱ्यावर साडेतीन लाख कोटी वीस लाख कर्मचाऱ्यावर दोन दोन लाख रुपये पगार देतो कलेक्टरले तुझी गाडी फुकट आहे तुझं डिझेल फुकट आहे स्वयंपाक करणारी बाईक फुकट आहे विद्युत लाईन फुकट आहे टेलिफोन फुकट आहे चार पाच च्या आहे पोळीगार वेगळा तरी तो कलेक्टर त्याच्या कार्यालयातलंही कामकाज चांगलं करत नाही तुमच्या मंत्रालयातले सहा मजले मंत्रालय जर सुधारले अख्खं राज्य सुधारायला वेळ लागत नाही तुमच्या मंत्रालयातल्या युवान देसाई साहेब आपल्या मंत्रालयातल्या काही कागदपत्रं मी आणल आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस उत्तर भेटत नाही बोला माहित आहे तुमचे स्मरणपत्र मी किती डो पाहिले पहिलं स्मरणपत्र दुसरं स्मरणपत्र तिसरं स्मरणपत्र आपण देत होते <laughs> इकडे असल्या <स्लें। laughs> अध्यक्ष महोदय याच्यातला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे कोणताही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे सात कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही या संदर्भात मंत्री महोदय जरी कारवाई या राज्यात झाली असेल तर सांगा आम्ही आवाज काढला तर तीनशे त्रेपन्न अर्ध्या तासात दाखल होते आणि सात दिवसात माझ्याकडे फाईल आहे सीएम साहेबाजारी रिमार्क आहे डेप्टी सीएम साहेबाजारी रिमार्क आहे आणि ही फाईल दोन हजार वीस ले सादर केली आणि मंत्रालयातून ते दोन हजार चोवीस ले बाहेर पडले हे शिव्या दिल्ल्यावर त्याने म्हटलं उद्या मारतो मी तुला तुमच्या मुख्यमंत्र्याच्या रिमार्कला किंमत नाही साडेतीन लाख खर्च सा करतोय आपण आमच्या खिच्यातले पैसे आहे साडेतीन तुमचं मंत्रालय धळले तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले तुमचा वचकच नाही आहे आपल्याला मत पाहिजे ना न मागता यांचे आयोग सातवा आयोग सहावा आयोग आठवा आयोग आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही तुम्ही केला नाही नाही केला नाही जयंतराव आणि मग हे सगळं का होतंय मला आम्हाला सांगितलं पाहिजे आम्हाला जिल्ह्यावाईज माहिती द्या आणि पुढच्या टपला पटलावर ठेवा का जिल्हा वाईज सात दिवसाच्या वर फाईल या कार्यालयात राहिली म्हणून एवढ्या कारवाया झाल्या सभागृह संपेपर्यंत देऊ शकत नाही मंत्रालयाची विधानसभेची आहे मी अध्यक्ष महोदय अठ्ठावीस सदनिका अत्यल्प उत्पन्न गटातला हा जमिनीचा विषय होता विभागीय आयुक्त कार्यालयात ही फाईल एक वर्ष दोन महिने राहिली विभागीय आयुक्तानं ते पाठवाले अवर सचिवालय पाठवाले तीन महिने लावले तिथून ते तुमच्या अवर सचिव महसूल हे तुटीपत्र जिल्हाधिकारी कार्यालयाला परत पाठवायसाठी इतक्या त्रुट्या आहे याला चार महिने गेले काय कारभार आहे हो। आमदाराचं पत्र आहे मंत्र्याचं पत्र आहे मुख्यमंत्र्यांचं पत्र आहे अधिकाऱ्याचं मूल्यांकन झालं किती तहसीलदाराचं मूल्यांकन झालं त्या काळा आम्हाला द्या माहिती इव्हन प्रश्न विचारतोय जिल्हा सात दिवसात फायल खूप अध्यक्ष महोदय हे साडेतीन लाख कोटी खर्च ला, करतोय एक दिवस गेला तरी कमी पडन तुम्हाला अनुभव त्याचे तेच आहे प्रश्न प्रश्न घ्या प्रश्न घ्या मला मला मी पहिला प्रश्न विचारला का सात दिवस फाईल ठेवली म्हणून किती अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई आतापर्यंत केली ते सांगा आणि ते जिल्हा वाईज पुढच्या काळात ठेवणार आहे मंत्री महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय मी मगाशी उत्तरामध्ये सांगितलं एकूण या प्रकरणामध्ये आलेले सोळा कोटी बेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले पैकी पंधरा कोटी त्रेपन्न लाख एकवीस हजार अर्ज हे हो अर्ज वेगवेगळ्या प्रकारचे आजपर्यंत दादा कायदा दोन हजार अस्तित्वात आल्यापासून आणि पंच्याण्णव टक्केचा निपटारा आपण केलेला आहे निर्धारित वेळेत ब्याऐंशी टक्के झालाय आणि निर्धारित वेळेच्या पुढे अठरा टक्के प्रकरणांचा निर्धारित वेळेच्या पुढे आहे उत्तर दिला ना मंत्री महोदयाने या या बाबीचा उल्लेख लक्षवेधी मध्ये नाही लक्षवेधी मध्ये आपण काय आपण परत एकदा ड्राफ्ट वाचा पचुबा लक्षवेधीचा लक्षवेधी मध्ये ज्या ज्या मुद्द्यांचा उल्लेख आहे आपण स्पेसिफिक कुठली फाईल कुठल्या विभागाची फाईल असा उल्लेख केलेला ना नाही या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी असा उल्लेख आहे त्यामुळं मी राज्याचा आपल्याकडे संपूर्ण माहिती ठेवली आपल्याला विभागावर हवी असेल आपल्याला जिल्हावार हवी असेल तर निश्चितपणे माझा साधा पेसिफिक प्रश्न काय आहे हे ऑनलाईन अर्ज तुमच्याकडे प्राप्त झाले याची माहिती तुम्ही दिली त्याची किती निकाल निघाल ते माहिती दिली माझं असं म्हणणं आता तुमच्याकडे माहिती उपलब्ध नसन अध्यक्ष महोदय तर मला ज्या अशा आपल्या कलेक्टरनं तहसीलदारांनी एसडीओन हो ज्या ज्या भागात सात दिवसाच्या वरते फाईल कारण नसताना ठेवली सात लय कमी दिवस आहे एक महिन्याची तरी काढा ही माहिती विभागीय आयुक्ताला चौकशी करायला लावा आणि कोणत्या कोणत्या कार्यालयात महत्वाच्या सार्वजनिक विषय अध्यक्ष महोदय ही तपासणी करणं गरजेचं आहे मंत्री महोदय सार्वजनिक विषयावर खूप वेळ चालली लक्ष्मी उत्तरच येत नाही आहे म्हणून असतं असं पलटून सगळं समजून सांगून आलो अध्यक्ष महोदय उत्तर येत नाही आहे उत्तर आम्हाला हे पाहिजे का अशा फाईल पेंडिंग राहतं आणि तिथं कायदेशीर कारवाई करत नाही ती तपासून आम्हाला पटलावर का बस पटलाव सदस्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रश्नावर उत्तर देताना मी काय सांगितलं या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी सरकार जे उपाययोजना करायची ते करल पायलेट पायलेट प्रोजेक्ट आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसात सुरू करू या ऐका ना आता तुमचं सगळं ऐकलं शांतपणे आम्ही आता थोडस ऐका अजून नाही समाधान झालं पुन्हा विचारा पुन्हा उत्तर देतो मी माझी तयारी आहे आपण हा प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्ट म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू आतापर्यंत झालं नाही तर प्रभावीपणे झालं नाही आपण मान्य करतो हे प्रभावी झालं पाहिजे तर सन्मान्य अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आपण सांगितलं की किती कारवाई झाल्या जवळपास एकूण जर कारवाई सुनावणी प्राप्त झालेल्या संख्या एक हजार सहाशे आहेत सुनावणी घेतलेली प्रकरणं एक हजार सोळाशे आहेत दंड झालेली प्रकरण एकोणपन्नास आहेत आणि विभागीय चौकशी बारा लोकांची सुरू आहे आणि समज ज्यांना कडक शब्दात दिलेले अशी नव्वद प्रकरण आहेत याची आपल्याला राज्याची माहिती या ठिकाणी मी दिली आपल्याला विभागवार हवी हवी असेल असेल जिल्हावार तर ती स्वतंत्र माहिती पटलावर ठेवली जाईल पासून दिनांक ऑनलाईन हे अर्ज प्राप्त झाले का एवढ्या तक्रारी आहे कोणाचा शौचालयाची तक्रार असेल काही घरकुलाची तक्रार असेल योजना भेटल ह्या तक्रारी अध्यक्षामध्ये ह्या माझा प्रश्न स्पेसिफिक हा आहे का कोणतीही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे सात कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही या तक्रारी आहे का त्या अध्यक्ष महोदय मग आमच्या विभागात प्रमुखांना त्या तपासल्या का फाईल नाही तपासल्या असे प्रकरण तुला मला समजून घ्या मी तुम्हाला सांगितलं ना का हे प्रकरण मला दोन हजार ला बाहेर निघालं अध्यक्ष महोदय माझ माझा प्रश्नाचं उत्तरच येत नाही आहे माझं असं म्हणणं आहे का ज्या ज्या कार्यालयानं ज्या ज्या अधिकाऱ्यानं हेतू परस्पर किंवा कुठंतरी इजा पोहोच नुकसान होईल याच्यासाठी काही कार्यालयात जर दप्तरी तसंच ठेवलं असेल तर त्या त्याची त्या, त्या आकडेवारी द्या ना हे काय माणसावर कारवाई नाही आहे प्रलंबित प्रकरणात नोटीस पण नाही आहे माननीय सदस्य बच्चू भावना माझी परत विनंती आहे महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा या संदर्भातली ही लक्षवेधी आहे आणि सन्मान्य बच्चूबाऊचा उल्लेख उद्देश हा दिसतोय की एखादी फाईल म्हणजे एखादी नसती विभागामध्ये प्रलंबित राहणं ज्याचा आपण मगाशी उल्लेख केला की प्रस्ताव सादर करायच्या सूचना दिल्या किंवा एखादा नवीन काही दुसऱ्या एखाद्या कामाचा निधी प्राप्त करायचा प्रस्ताव दिला तो वरना खालना आला त्रुटी झाल्या म्हणून परत गेला पुन्हा त्रुटी पूर्तता करून वर आला दोन भिन्न नसती निपटारा कायदा वेगळा आहे आणि हा लोक हक्क आयोग म्हणजे काय मला सातबारा उतारा पाहिजे माझा फेरफार लवकर झाला पाहिजे मला वीज कनेक्शन मिळालं पाहिजे मला मोटर कनेक्शन जे काय आपल्याला व्यक्तिगत जे लोक जाऊन सरकारी यंत्रणांच्याकडे मागणी करतात ते नसती निपटारा कायदा मगाशी जो आपण उल्लेख केला की ती फाईल सात दिवस अमुकडे राहिली पाहिजे त्याच्यावर इतक्या दिवस राहिली पाहिजे हा स्वतंत्र विषय आहे नसती निपटारा कायद्याची सुद्धा अंमलबजावणी झाली पाहिजे या बाबतीत पहिल्यांदा मी सांगेन आंबेडकर साहेब म्हटले तसं त्या बाबतीतला पंधरा दिवसामध्ये आपण पायलट प्रोजेक्ट सुरू करू आणि अधिवेशन संपल्यानंतर नसली निपटारा कायद्याबाबतीत सुद्धा या बाबतीतली एक स्वतंत्र बैठक माझ्या स्तरावर घेऊ आणि आवश्यकता पडली तर यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर सुद्धा बैठक घेतली